बघा, पाण्याचा दुसरा ग्लास आपण भरून घेतलेला आहे. ब्रह्मांडीय शक्तीला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. सगळे रेकीचे या विश्वामधले सगळे गुरु, सगळे reiki masters, grand master doctor Mikao Usui, Chizuru Hayashi, madam Hawayo Takata, Kathleen Milner, Gail Axelrod, Tara Vasanti, master Chin Lin यांचे खूप आभार. श्री गणेशा, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ, श्री हनुमानजी या सगळ्यांना मी आवाहन करते, माझ्याद्वारे माझ्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर रम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. पूर्ण लक्ष देऊन डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यानी लक्ष देऊन हार्टचं चिन्ह काढा. Heart heart heart. आणि मास्टरनी काढायचंय पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातला प्रत्येक जण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यातलं इच्छित ध्येय प्राप्त करत आहे. सगळ्या नकारात्मक गोष्टी लांब झालेल्या आहेत. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. आता ची बॉल तयार करायचा आहे, म्हणजे दोन्ही हात आपले एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून जेव्हा आपण दोन्ही हात एकमेकांपासून लांब घेतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की एक मॅग्नेटिक फील्ड आपल्या दोन्ही हातांमध्ये तयार होत आहे. आणि ह्या वैश्विक शक्तीचा तुम्ही असा बॉल तयार करायचा आहे. ज्यांनी ऑलरेडी ब्रह्मांडामध्ये ची बॉल तयार करून ठेवलेला आहे तो ची बॉल घ्यायचा आहे. नवीन साधकांनी हा असा ची बॉल तयार करा. या ची बॉलला आज पूर्णपणे पिवळ्या प्रकाशात बघायचं आहे.
आता ह्या ची बॉलवर तुम्ही काढायचंय ओम रम बीजाक्षर काढा, चोकुरे काढायचे अँटी क्लॉकवाईज, चोकुरे चोकुरे चोकुरे. पूर्ण लक्ष देऊन डिस्टन्सचं चिन्ह काढा. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी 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 आणि हार्टचं चिन्ह काढा. Heart heart heart. मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. आता ह्या ची बॉलमध्ये तुम्ही बघायचे सगळ्यात अगोदर आपल्या आई-वडिलांना, आपल्या आई-वडिलांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आपल्या आई-वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. आपल्या आई-वडिलांमुळे आपल्याला हे पवित्र हा मनुष्य देह मिळालेला आहे. प्रत्येक क्षणाला आई-वडिलांचे खूप आभार मानायचे. आपल्या आई-वडिलांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत जे आपण कधीच फेडू शकत नाही. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आपल्या दोन्ही हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. ही ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही हातांद्वारे एक आईवडिलांप्रती कृतज्ञता म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. हे फक्त चांगली भावना, त्या चांगल्या भावनेद्वारे त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा जाते. खूप आभार मानायचे आपल्या आई-वडिलांचे प्रत्येक क्षणाला. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आता ह्या ची बॉलमध्ये बघायचे <clears throat> आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. खूप आभार मानायचे आपल्या जोडीदाराचे. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे.
प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व. त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आता या ची बॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या मुलांना. आपले मुलं म्हणजे या आयुष्यातले एक सुंदर आशीर्वाद, एक अनमोल भेट. <clears throat> त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे भरभरून आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत आहे. रेकीचे सुरक्षा कवच आपल्या मुलांभोवती आहे. नकारात्मक गोष्टींपासून आपली मुलं लांब आहेत. साक्षात दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळत आहे. आता या चिबॉलमध्ये आपल्या बहीण भावंडांना बघा. रक्ताचे एक सुंदर नाते. या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत ज्यांना आपलं म्हणणार कोणी नाहीये, जे अनाथ आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला बहीण भावंड आहेत, नातेवाईक आहेत. या पवित्र नात्याचे खूप आभार मानायचे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या बहीण भावंडांपर्यंत पोहोचत आहे, त्यांच्या कुटुंबांना मिळत आहे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सगळ्यांबद्दल फक्त चांगल्या भावना. या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या इतर नातेवाईकांना बघा. आपले सासू सासरे, दीर, नणंद, प्रत्येक नातेवाईक, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येक नातेवाईकांचे खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार. सगळ्यांचे कल्याण हो. आता या चिबॉलमध्ये आपल्या वास्तूला बघायचे, आपली पवित्र वास्तू. या पवित्र वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे.
स्वस्तिक रूपी कल्याणाची ऊर्जा, ओम रूपी नाद ब्रह्म, त्रिशूल रूपी सुरक्षा कवच आपल्या वास्तूभोवती आहे. कल्याणकारी मंगलकारी ऊर्जा आपल्या घरभर वाहत आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहे. भरभरून अन्नदान आपल्या वास्तूद्वारे होत आहे. आपल्या घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे प्रत्येक क्षणाला. आता सावकाश ची बॉलला कव्हर करा, वरपासून खालपर्यंत. कल्पना करा दिव्य पिवळा प्रकाश ची बॉलवर पडलेला आहे. नमस्कार करायचा आणि एकदा रमचं उच्चारण करायचंय. रम. सावकाश परत ची बॉलला कव्हर करा, वरपासून खालपर्यंत नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघायचंय आणि पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. या ची बॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे. हा पूर्ण मे महिन्यासाठी, पूर्ण मे महिना वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्या लोकांना मिळत राहणार आहेत. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे, शिवशक्तीचे खूप खूप आभार. या ची बॉलला आपण प्रोग्रामिंग केलं आहे 24/31 डेज आजपासनं. या ची बॉलला ठेवायचंय ब्रह्मांडात. कल्पनेमधनं ची बॉलवर तुम्ही ओम काढा, रम काढा, चोकुरे काढा, चोकुरे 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 आणि मग ब्रह्मांडात ठेवा. आता तुम्ही पाण्याच्या ग्लासवर काढायचंय ओम, बीजाक्षर रम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे.
हे पाणी तुम्ही घरातल्या लोकांना प्यायला द्यायचं आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तुभ्यम. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. या क्षणाचे खूप आभार. येणाऱ्या उद्याच्या सुंदर दिवसाचे आणि प्रत्येकाचे खूप आभार.